सांगलीच्या कोल्हापूर रोडवरील एका शेतामध्ये विचित्र अवस्थेतील मृतदेह सापडल्यानं एकच खळबळ माजली आहे. अंदाजे अठ्ठावन्न वर्षीय या मृतदेहाला पोटाच्या वरचा भागच नसून मृतदेहाला फक्त कमरेखालचा भाग शिल्लक असल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. शहर पोलीस आणि गुन्हे अन्वेषणच्या पथकानं घटनास्थळाचा पंचनामा करीत माहितीही घेतली. घटनेची माहिती समजताच बघ्यांची मोठी गर्दी या परिसरात झाली. कोल्हापूर रोडवरील शत्रुंजय नगरच्या समोर एका ऊसाच्या शेतात हा विचित्र अवस्थेतील मृतदेह सापडला आहे. शेताच्या मध्यभागी हा मृतदेह सापडला असून मृतदेहाच्या खिशात सापडलेल्या ओळखपत्रावरून त्याचे नाव अभय शहा असे असावे असा पोलिसांचा अंदाज आहे. अभय शहा हे अमराईच्या पिछाडीस राहत असून ते काही दिवसापासून बेपत्ता असल्याची तक्रार शहर पोलिसात देण्यात आली होती. दोन दिवसापूर्वी शहा यांची दुचाकीसुद्धा घटनास्थळाच्या बाजूला सापडल्यानं हा मृतदेह शहा यांचाच असावा असा पोलिसांचा संशय आहे. कोल्हापूर रोडवरील भंगार बाजारच्या शेजारी असणाऱ्या रुणवाल यांच्या शेतात हा मृतदेह सापडला आहे. हा मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत सापडला असून मृतदेहाच्या पोटाचा वरील भाग घटनास्थळावर सापडत नाहीये. तसेच मृतदेहाच्या आजूबाजूला रोगर हे कीटकनाशक सुद्धा सापडलं असून यावरून हा आत्महत्येचा प्रकार असावा असा संशय पोलिसांना आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, उपनिरीक्षक Yuvraj Kamte, P S I Rohit Chaudhari आदींनी घटनास्थळाची पाहणी केली. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार पाटील यांच्या पथकानेही घटनास्थळाची पाहणी केली. पहिल्यांदा हा खुनाचा प्रकार असल्याचा संशय होता, मात्र मृतदेहाच्या शेजारी कीटकनाशकाची बाटली सापडल्यानं हा आत्महत्येचा प्रकार असल्याचा संशय बळावत चालला आहे. याबाबत सांगली शहर पोलिसांनी आपला तपास वेगानं सुरू केला असून मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदन करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आला आहे.
अ, आज सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास सांगली पोलीस स्टेशन येथे माहिती पडलं की कोल्हापूर रोडला अ, साधारण दीड किलोमीटर स्टँडपासून अंतरावरती ऊसाच्या शेतामध्ये एक अ, बेवारस अवस्थेत मनुष्य पडलेला आहे. पुरुष जातीचं बॉडी आहे आणि ते छातीपासून खाली अ, भाग आहे, वरचा भाग काहीतरी अ, हे आहे, त्यात आता आढळत नाही आहे. तर कशामुळं काय झालं आहे त्याच्या विषयात नोंद घेऊन आता पुढील चौकशी करतो आहोत. त्याच्या खिशामध्ये ओळखपत्र वगैरे सापडलेलं आहे, त्याच्या आधारे आता पुढील चौकशी करत आहोत. काही लोकांना नाव आता अद्याप अ, चेहरा नसल्यामुळं ओळख आता पटणार नाही आहे.
सर, नाव वगैरे काय कळालं सर?
आमच्याकडे जे काही मिसिंग दाखल आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही ते व्हेरीफाय करू आणि पुढील चौकशी करत आहोत.
येस.